महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुरग्रस्तांना तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण. जाहीर झालेल्या यादीनुसारच मदत देण्याची भीम आर्मीची मागणी. नांदेड. नांदेड शहरातील पावसाळ्यात झालेल्या पूरग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यासाठी भीम आर्मीचे नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते हे आमरण उपोषणाला बसले आहेत. भीम आर्मीचे नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांनी केलेल्या मागणीनुसार पावसाळ्यात झालेले नुकसान भरपाई शासनाने जाहीर केलेल्या यादीनुसार करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
सर, आज आपण महानगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलेलं आहे. काय मागणी आहे? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण उपोषण करत आहात आणि आपण उपोषण पूर्ण करणार आहात?
प्रथमतः सर्वांना जय भीम. मी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. मी आज 5/5/2025 सोमवार आज मनपा कार्यालयासमोर उपोषणात बसलो आहे. बसण्याचा विषय असा आहे की जो मागे नांदेडमध्ये पूरग्रस्त परिस्थिती झाली, पूर्ण नांदेड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पूर आला व त्यानुसार शासनाकडून पूरग्रस्तांची एक यादी तयार केली व ती यादी जाहीर झाली होती. आणि त्याच्यामध्ये काय झालं की ती यादी पुन्हा बनवण्यासाठी काही त्याच्यामध्ये बोगस लाभार्थी घुसल्यामुळे ती पुन्हा बनवण्यासाठी दिली असता आमची आज एवढीच मागणी आहे की जी यादी बोगस जे लोक आहेत त्यांना वगळता जे खरे लाभार्थी आहेत त्यांना तात्काळ आर्थिक मदत पुरवण्यात यावी आणि लवकरात लवकर पुरवण्यात यावी, कारण एका महिन्यामध्येच आता पावसाळा लागणार आहे. मग त्या आर्थिक मदत देण्याला काय अर्थ राहणार नाही. एवढी याची आमची एकच मागणी आहे. जय भीम, जय संविधान. पुन्हा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.